कृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बघा तुरीची काळ्या मसाल्यातली भाजी बनवलेली. एवढी छान अशी मस्तपैकी भाजी झालेली आहे. काळी तूर म्हटलं तरी चालेल, इथं सगट तूर असते, ती तूर आपण इथे बनवलेली. त्याच्यासोबत बघा किती आपण खायला घेतलेलं आहे, चपाती, टॅमॅटो, कांदा, गाजर, भात आणि कच्चा कोबीसुद्धा छान लागतो. ही आहे आपल्याला नगरीकडची थाळी म्हटले तरी चालेल. तर खूप छान अशा मस्तपैकी भाजी होती. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि काळ्या मसाल्यातली तूर भाजी कशी बनवायची ते आज आपण बघूया. हे माहिती आहे कडधान्य कोणतं आहे? याला तूर म्हटलं जातं. ही माझ्या घरचीच तूर आहे, घरच्या झाडाची निघालेली. याची आपण काही डाळसुद्धा बनवणार आहे. आज आपण याच्यावाली भाजी बनवतोय. भाजी बनवण्यासाठी तुरीला एक वाटी मी इथे तूर घेतलेली आहे. आपल्याला कोमट पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. तर इथं मी एक वाटी पातेलं वगैरे काय असेल ते घ्यायचं, याच्यात टाकून घ्यायची तूर. आता इथे तूर भिजवायला आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे, जास्त गार पाणीसुद्धा नको, कोमट पाण्याचा वापर करायचा. आणि आता ही माझी तूर घरी असल्यामुळं, घरची असल्यामुळं थोडीशी बारीक बारीक त्याच्यामध्ये तुरी असतात ते वरती येतात, तर ते काही हरकत नाही. याच्यामध्ये आता आपण कोमट पाणी घेऊया. तर मी कोमट पाणी केलेले तर घालून घ्यायचे इथे आणि भरपूर असं पाणी घालून घ्यायचं. आणि एक सिक्रेट सांगते मी तुम्हाला, कुठलंही कडधान्य भिजत घातलं ना तर विशेषतः म्हणजे विशेष म्हणजे आपण काय करतो, भिजत घालून देतो आणि साईडला ठेवून देतो. तर विषय असा आहे की आपल्याकडे काय असतं, लोखंडाचं काहीतरी वस्तू असते, तर ती लोखंडाची वस्तू घ्यायची. आता इथं माझ्याकडे काय आहे, पकडे. तर पकडेनं काय करायचं, एकदा दोनदा असं फिरून घ्यायचं. म्हणजे विषय काय आहे की याच्यामध्ये जे कोचीर असतात, बारीक बारीक कोचीर असतात किंवा आपण भिजवल्यानंतर ते कोचीर खाली राहतात, ते कोचीर होत नाही याच्यामध्ये. छान असे मस्तपैकी सगळे दाणे व्यवस्थित भिजले जाते. तर आता आपण याच्यामध्ये लोखंडाची पक्कड अशी दोन ते तीन वेळा फिरून घ्यायची आणि झालं. याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं संध्याकाळपर्यंत व्यवस्थित मस्तपैकी भिजून बघूया संध्याकाळी. तर इथं आपण सकाळी तूर भिजवलेली बघा, छान मस्तपैकी भिजलेली, त्याच्यात कोचीर वगैरे काही राहिलेली नाही. कोचीर जर असते आपण असं फिरवलं तरी लगेच वाजायला लागतात, तर याच्यामध्ये कोचीर अजिबात राहिलेले नाही. आपण आता तूर स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तुरीच्या भाजीसाठी सकाळी भाजून घेतलेले दोन कांदे, आपल्याला मसाला काढून घ्यायचा आहे. इथे आपल्याला मसाल्यामध्ये घ्यायचं आहे कांदे तर भाजून घेतलेले, कांदा तव्यावर टाकला, इथे घेतलं खोबरं भाजून घेतलं, धने भाजून घेतले. आता आपल्याला हे सुद्धा थोडं थोडं भाजून घ्यायचं. मिरच्या घेतल्या चार ते पाच आणि बाकीचे तुमच्याकडे लाल मिरची पावडर दुसरे मसाले असेल, मिरच्या नाही घातल्या तरी चालत्या, नाही तर ह्यो मसाला जास्त घातला तर मिरच्या घालायची गरज नाही. तर ह्यो अख्खा मसाला मी इथं एकदम थोडं थोडासा असा घेतलेला आहे फक्त स्वादसाठी.
तळून घेऊया छान मसाला. इथे आपण तूर छान अशी धुवून घेतली, याच्यात थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालून छान अशी उकडून घेऊया. इथं मसाला छान असा तयार झालेला आहे. कांदा, खोबरं, हिरवी लाल मिरची, धने, अख्खा मसाला. आता मसाला छान असा बारीक करून घेऊया. इथे तुरीच्या याच्यात आपण दोन वाटी पाणी घेतलं, गरम पाणी घातलं, दोन शिट्टी घेऊया आणि मसाला बारीक करून घेऊया. इथे आपण मसाला बारीक करून घेतलेला आहे. कढई गरम करायला ठेवली, तेल घालून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे मसाला, परतून घेऊया छान. छान असा मसाला परतून घेऊया. इथे मसाला छान असा परतून होत आलेला आहे, झालेला नाही आहे, थोडंफार पाणी आहे त्याच्यामध्ये, पण बाकीचे मसाले घालून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता, कोथिंबीर, हळद, हळद आपण थोडीशी तुरीमध्ये पण घातलेली, त्याच्यामुळे थोडीच घालायची आहे. थोडीशी लाल मिरची पावडर, मीठ मसाला आणि हिंग, आपण सगळे मसाले एकत्र इथे घालून घेऊया. छान असं परतून घ्यायचे. इथे छान असा आपल्याला मसाला परतून झालेला आहे. छान कढई पण सुटायला लागली मसाल्याने आणि तूर पण छान अशी मस्तपैकी उकडलेली, एकदम मौसूत अशी झालेली बघा किती छान अशी मस्तपैकी फुटते. आता आपण पाण्यासह आपल्याला याच्यामध्ये मसाल्यामध्ये ओतून घ्यायची तूर, हलवून घेऊया छान. याच्यात तुम्हाला जर पाणी वगैरे वाढवायचं असेल तर वाढवून घ्यायचं. आता इथं आपल्याला काही पाणी वगैरे वाढवायची गरज नाही आहे, एवढीच भाजी भरपूर होणार आहे. याच्यात आपण थोडासा येसूर घालून घेऊया. आपण पहिलं थोडंसं मीठ घातलं होतं, आता थोडंसं मीठ घालून घेऊया. इथे आपण येसूर बनवून ठेवलेला आहे. ज्यावेळेस काळी भाजी बनली जाते त्यावेळेस आपण ह्या येसूरचा वापर करतो. आता इथे भाजी घट्ट झालेली आहे तरी पण आपल्याला थोडंसं स्वादसाठी थोडंसं आपल्याला येसूर घालायचं आहे. एक चमचा घालून घेऊया. गरम पाण्यामध्ये थोडंसं मिसळून इथे थोडंसं कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. थोडंसं मिश्रण एकत्र करून आपल्याला इथं भाजीमध्ये घालून घ्यायचे, म्हणजे भाजीला वास पण छान येतो, घट्ट पण होते. तशी भाजी घट्टच आहे, पण आता हे आपल्याला थोडंसं घालायचं आहे येसूर काळ्या भाजीसाठी. बाकीचं काही आपण घातलेलं नाही त्याला फुटाणे वगैरे, तांदूळ, बाजरी असं. तर हे बाजरीपासून, हरभऱ्याच्या डाळीपासून, तांदळापासून बनलेलं येसूर आहे. तर आता हे छान असं आपण भाजी हलवून घेऊया.
तर इथं भाजी बघा उकळलेली छान अशी मस्तपैकी भाजी झालेली. भाजीला साईडनी तरी बघा किती छान अशी मस्तपैकी आलेली आहे. भाजीची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आता ही आहे अख्खी तूर काळ्या मसाल्यातली, किती छान स्वादिष्ट पण झालेली आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.